नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण भिजवलेल्या चणा डाळीपासून दाणेदार लाडू करणार आहोत. तर इथे मी एक वाटी सहा तास चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. भिजवल्यानंतर चांगली अशी नरम झालेली आहे डाळ, तुम्ही पाहू शकता. आता ही डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. तर ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी न घालता ही डाळ आपल्याला वर खाली करत दाणेदार अशी वाटून घ्यायची, म्हणजे दरदरीत वाटून घ्यायची आहे. तर इथे चणा डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर अशी आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचे आणि बाजूला मी तूप देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल घेतलात ना तरी चालेल, पण तूप जर घेतलात ना त्यामध्ये तळले ना तुम्ही ही चणा डाळ, तर मग त्यापासून केलेले लाडू छान असे सुवासिक होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. म्हणून शक्यतो तूपच घ्या. मग तुम्ही साजूक तूप घ्या किंवा वनस्पती तूप घेतलात तरीही चालेल. आता आपण तळायला सुरुवात करूया. तर आधी थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि हातावरती असं चप्पट करायचं आहे आणि मग या ते तुपामध्ये सोडायचं आहे. किंवा दुसऱ्या हातावर थोडंसं पाणी लावून यावरती असं थापून घ्या. असंही थापून छान थापलं जातं आणि पटकन सोडता येतं. तर अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि ते असं सोडायचं आहे. आता आता मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. याचा थोडा रंग बदलला पाहिजे, थोडेसे लालसर झाले पाहिजे. आता पलटून घेऊया. तर असे आलटून पालटून तुम्हाला चांगले लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. अजूनही थोडंसं मिश्रण उरलेलं आहे, तर याचप्रमाणे मी तळून घेणार आहे. तर आता हे छान असे लालसर रंगाचे होईपर्यंत मी तळून घेतलेत. आता काढून घेऊया. तर सर्व वड्या माझ्या तळून झालेल्या आहेत. आता या वड्या आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे. आपल्या वड्या थंड होत आहेत तोपर्यंत बाजूला आपण पाक करायला घेऊया. तर आपण ज्या वाटीने एक वाटी चणा डाळ घेतलेली त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी इथे पाणी घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे आणि चिमूटभर लाल रंग आपल्याला घालायचा आहे, म्हणजे फ्रूट कलर घालायचा आहे. लाल फ्रूट कलर ऐवजी तुम्ही पिवळा फ्रूट कलर घेतला तरी चालेल. आता हे असं ढवळून घ्यायचं आहे.
तर आता इथे साखर विरघळेपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर आता इथे आपल्या वड्याही थंड झालेल्या आहेत. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये या वड्या अशा तोडून घालायचे, म्हणजे लवकरात लवकर बारीक वाटल्या जातील. तर आता आपण अर्ध्या अर्ध्या भागामध्ये या वड्या बारीक करून घेऊया. तर आपल्या वड्याही वाटून झालेल्या आहेत आणि अशा दरदरीत म्हणजे दाणेदार वाटून घ्यायचे. आता बाजूला साखरेचा पाक झाला आहे की नाही ते बघूया. तर साखरेचा पाक थोडासा ताटलीवर घेऊन बघायचा आहे. आपल्याला इथे एक तारी पाक नको आहे, फक्त थोडासा पाक झाला पाहिजे. हे बघा, तर याप्रमाणे आपल्याला हा पाक असायला हवा. तर आपला पाक झालेला आहे. तर हा पाक आधी बाजूला ठेवूया आणि इथे थोडंसं तूप घेऊया. दोन तीन चमचे मी तूप घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण वाटलेली चणा डाळ भाजून घेतलेली त्यामध्येच मी इथे तूप घेतलेलं आहे दोन तीन चमचे. आता ही जी वाटलेली डाळ आहे यामध्ये टाकूया आणि आता इथे मंद आचेवरती एक दोन मिनटं चांगले परतवून घेऊया. तसेही या वड्या आपण चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत, नंतर वाटलेल्या आहेत, तेव्हा थोडंसंच आपल्याला परतवून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये कुठेही कच्चेपणा असेल तर तो निघून जाईल, यासाठी थोडंसं परतवून घ्यायचं आहे. तर आता इथे एक दोन मिनटं मी परतवून घेतलेलं आहे. आता हे बाजूला घेऊया आणि इथे आपण साखरेचा पाक ठेवूया. आता यामध्ये या वड्यांचा चुरा टाकूया. गॅस इथे चालूच आहे, चालू गॅसवरती आपल्याला हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा मगज बी घालायचे. मगज बी नसेल तर काजू घातला तरी चालेल, पण काजू थोडे बारीक करून घाला. आणि आता हे परतवून घेऊया, चांगले मिक्स करून घेऊया. साखरेच्या पाकामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे, याप्रमाणे तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, गॅस बंद करूया. परत एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि हे आता अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे साखरेचा जो गोडवा आहे तो वड्यांच्या चुरामध्ये छान असा मिक्स होईल आणि वड्यांचा चुरा छान असा फुलून देखील वर येईल. तर आता अर्धा तासानंतरच भेटूया. तर अर्धा तास झालेला आहे आणि मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. खाली उतरून घेऊया आणि एकदा चमच्याने वर खाली करून घेऊया.
आता लाडू करायला घेऊया. तर मिश्रण घ्यायचं हातावरती आणि हलक्या हाताने असं दाबायचं आहे आणि याला गोल आकार द्यायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला लाडू करून घ्यायचे. हाताला थोडंसं तूप लावून घ्या, त्यानंतर मिश्रण घ्यायचं आहे. तर तुम्हाला लाडू किती लहान किंवा मोठे हवे असेल त्याप्रमाणे मिश्रण घ्या. तर याप्रमाणे लाडू तुम्ही सर्व करून घ्या. तर आपले दाणेदार चणा डाळीचे लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.